या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील सर्किट बेंचच्या तयारीचा खासदार धनंजय महाडिक यांनी वकिलांच्या समवेत पाहणी केली. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूरला मंजूर झाल्यामुळं पक्षकारांना विनाविलंब न्याय मिळण्यास मदत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूरला मिळावं यासाठी तब्बल 40 वर्षापेक्षा अधिक काळ वकिलांनी संघर्ष केला. अखेर 1 ऑगस्ट रोजी मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या घोषणेनंतर CPR समोरील न्यायालयीन इमारतीत तयारी युद्धपातळीवरती सुरू आहे. या तयारीची खासदार धनंजय महाडिक यांनी खंडपीठ कृती समिती सदस्य आणि वकिलांसह पाहणी केली. 6 न्यायमूर्तींच्या उपस्थितीत कामकाज सुरू होणार असून 28 सरकारी वकिलांची नियुक्ती पूर्ण झाली आहे. वकिलांनी जलद आणि विनाविलंब न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं आहे. 17 ऑगस्ट रोजी सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा कोल्हापूरच्या परंपरेला साजेसा करण्याची ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. यावेळी प्रमोद दाभाडे, संगीता तांबे, मनीषा सातपुते, सौरभ सरनाईक, स्नेहल गुरव, सौरभ सरनाईक, मनीष कदम, वैभव पाटील, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील, अप्पा लाड, हेमंत आराधे, किरण नखाते, विजय खाडे, रासिंह शेळके, श्वेता गायकवाड, प्रसाद जाधव, आनंद गुरव यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.